शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बच्चू कडू यांचा एल्गार. डोंगरगावातील शेतकरी जागर मेळावा उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या शासनाच्या धोरणावर प्रहार करत प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी जात धर्माच्या गोंधळात अडकवून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचा जोरदार आरोप केला. डोंगरगाव येथे आयोजित शेतकरी जागर मेळाव्याला शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शेतकरी रस्त्यावर येतोय, ही व्यवस्थेची अपयशाची लाजिरवाणी कबुली आहे, असं म्हणत कडूंनी स्पष्ट केलं की शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू असून त्यांच्या मूळ प्रश्नाकडे समाज आणि प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जात धर्माच्या नावाखाली दिशाभूल. बच्चू कडू म्हणाले, शेतकऱ्यांना जाती धर्माच्या नावाखाली विभागून त्यांचे प्रश्न खुंटीवर टांगले जात आहेत. 55,000 बॅकवर्ड समाजातील शेतकरी आजही अन्यायाला तोंड देत आहे. राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकले गेले नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असाही इशारा त्यांनी दिला. हे केवळ आंदोलन नाही, तर शेतकऱ्यांच्या जगण्यासाठीचा संघर्ष आहे, अशी भावनिक साथ त्यांनी घातली. यशस्वी आयोजनासाठी पुढाकार. या कार्यक्रमाचे आयोजन कॉम्रेड कारभारी उगले, विठ्ठल भा उगले, सरपंच दशरथ उगले, सुनील उगले, उपसरपंच अमोल उगले, गणेश निंबाळकर तसेच प्रहार संघटनेचे संगमनेर आणि Akole तालुक्याचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने करण्यात आले.
आणि प्रहारचा उमेदवार तुम्हाला काहीतरी नवनिर्माण देऊन जाईल हा शब्द या ठिकाणी होईल भाऊ. आणि झालाच पाहिजे. जर तुम्हाला त्या पद्धतीनं तुमचं काम आवडू, प्रत्येक माणसाला दोन मन आहेत. तुमचं अंतर्मन जर तुम्हाला सांगताय बच्चू भाऊंचं काम चांगलं आहे, तुमचं एक मन तुम्हाला सांगताय बच्चू भाऊंचं काम चांगलं आहे, त्या चांगल्या मनात आवडतं. असे किती शेतकरी या ठिकाणी तुम्ही आहात ज्यांना आवडतं त्यांनी एकदा हात वरती करा. त्या दुसऱ्या टप्प्यातली ती लाईन दिसतं मला चांगलं आहे, 42-43 वर्ष वयाचं आहे. मागच्या लाईनला कोणी हात नाही वरती केला. सगळ्यांना आवडतं. उद्ध्वस्त केलेल्या त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला कोणी तयार नाही. ज्यावेळेस आमच्यातला ज्ञानेश्वर काळे नावाचा एक MSc agree झालेला तरुण डाळिंबाची बाग फुलवतो आणि त्याची डाळिंबाची बाग त्या 6 मेच्या त्या गारपिटीमध्ये प्रचंड उद्ध्वस्त होते आणि त्या सगळ्यांमध्ये तो मला एक कॉल करतो, माझ्या घरापर्यंत येऊन जा. मी त्याच्या घरी गेलो आणि त्याला सांगितलं, काय मला बोलवून तुमचा काय फायदा, मी या ठिकाणी तुमचं काही करू शकत नाही. नाही म्हटला, बच्चू भाऊंनी ते जे एक अभियान जो कायदा करण्याचा मनोदय केलाय ना, त्याला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी माझी काय मदत होऊ शकते तेवढं सांगा. म्हटलं कुठला? म्हणे पेरणी ते कापणी हा प्रयोग या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी MREGS मधनं त्याचा खर्च भरून जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत या संकटातनं आपण वाचत नाही. तो MSc agree होता, त्याला माहित होतं त्या डाळिंबाचा खर्च, उत्कृष्ट दर्जाचा डाळिंब होता, लिंबू साईज झाला होता आणि त्या डाळिंबाचा एका रात्रीच्या गारपिटीनं होत्याचं नव्हतं झालं. हवालदिल झालेला तो म्हणतो, माझं 70 गुंठे क्षेत्र आहे, 36,000 रुपये हेक्टरी फळबागाची शासनाचा निर्णयाची मदत मला आल्यावरती मला मिळणार किती पैसे? त्या पैशात मी काय करू? मी टोकर आणि त्याचे स्ट्रक्चर उभं केलंय, त्याला मजुरी दिली आहे 77,000 रुपये. हा जो खरा वास्तवातला शेती आणि शेतकऱ्याचा तोटा मांडण्याचं धाडस त्या दिवशी ज्ञानेश्वर काळेसारखे पोरं करतील आणि तो बदल तुम्हाला त्या दिवशी दिसेल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपल्याला म्हणता येईल का हा देश महासत्तेच्या दृष्टीनं पावलं टाकू शकतो. काय संबंध आला तुम्ही म्हणाल शेतकरी आणि शेतीच्या संदर्भात महासत्तेची पावलं? किती लोक या देशामध्ये सगळ्यात जास्त किती
त्याच्यानं मागणी बदलवली का एकतर भाव देणं होत नसेल तर पेरणी ते कापणीपर्यंत जो मजुरीचा खर्च शेतकऱ्याला येतं, जो उत्पादन खर्च कमी जर केला तर आपोआपच नफ्याची बाजू मजबूत होईल आणि आम्ही नफ्यामध्ये जाऊ.
शेतकरी नेते एकत्र येत नाहीत म्हणून कुठेतरी शेतकऱ्यांचे प्रश्न देखील सुटत नाही.
तर असं काही नाहीच आहे, शेतकरीच ठेवला नाही किती काही नाही. ते आता आम्ही राजू शेट्टींना आम्ही एकत्र लढलो ना विधानसभेमध्ये, काय परिणाम भेटला, काय हाती आलं? एकत्र आलो ना, त्याचे परिणाम काही फार चांगले नाही आहे.
तुमचं आव्हान आहे की अन्नत्याग आंदोलनात हे सोबत असं
हा, येणारच, आम्ही स्वतः फोनही करणार आहोत आणि ते येणार पण.
Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील उगले, डोंगरगाव. Akole 9 न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.